गेल्या 60 ते 70 वर्षात झाली नव्हती एवढी ढगफुटी व सतत अतिवृष्टीमुळे खरीप पिकांचे अतोनात नुकसान झाले असून नदी जमिनी खरडून वाहून गेल्या. गुरे, ढोरे, जनावरे, पशुधन, ठिबक व मोटारी पाईप वाहून गेले. तसेच शेतातील आवश्यक मशागतीचे साहित्य या मुसळधार पावसात वाहून गेले. कित्येक गावातील घरात पाणी घुसल्याने संसार उपयोगी साहित्य नष्ट झाले, तर बहुतांश घराची पडझड झाली. प्रशासनाने अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना त्यांच्यावर आलेल्या या संकटाला तोंड देण्यासाठी त्यांना तात्काळ मदत करून त्यांना पुन्हा उभा करण्यासाठी, त्यांचे मनोबल वाढवण्यासाठी त्यांच्या मागण्या लवकरात लवकर पूर्ण करून मानार कॅनलचे निकृष्ट दर्जाचे काम करणाऱ्या गुत्तेदारावर कठोर कारवाई करण्यात यावी अशी मागणी करण्यात यावी. अन्यथा संभाजी ब्रिगेडतर्फे कंधार तालुका अध्यक्ष संदीप पाटील तोंडचिरे हे आमरण उपोषण करणार असल्याची माहिती निवेदनात देण्यात आली आहे.
सर्वांना जय जिजाऊ, जय शिवराय. कंधार तालुक्यामध्ये अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसान भरपाईचे सरसकट शासनाने पंचनामे करावे आणि नदीकाठच्या ज्या जमिनी खरडून गेलेल्या आहेत त्यांना वेगळे पंचनामे करून 1 लाख रुपयांपर्यंत शासनाने त्यांना नुकसान भरपाई द्यावी. डिप्पी असेल, विहिरी आहेत, सिंचन तलाव आहेत आणि जनावरं जी शेतकऱ्यांची वाहून गेलेली आहेत त्या जनावरांचा सुद्धा शासनाने तात्काळ मोबदला द्यावा. अन्यथा येणाऱ्या 17 तारखेला, 17 सप्टेंबर रोजी संभाजी ब्रिगेडच्या वतीने मी तालुका अध्यक्ष संदीप तोंडचिरे आमरण उपोषणाला सर्व शेतकऱ्यांच्या वतीने बसणार आहे, याची शासनाने नोंद घ्यावी.
जाऊ. शनिवारीच म्हणजे काल परवाच आपले जिल्ह्याचे पालकमंत्री अतुल सावे साहेब येऊन गेले कंधारमध्ये, नांदेड जिल्ह्यामध्ये त्यांनी पाहणी दौरा केलेला आहे. पण पाहणी दौरा करून होणार काय? आमच्या शासनाला विनंती आहे की ह्या शेतकऱ्यांचं जे नुकसान झालं आहे त्यांचे तात्काळ पंचनामे करून फास्टॅग जसं केसमध्ये आपली एखादी केस चालते त्याप्रमाणे या शेतकऱ्यांना अत्यंत लवकरात लवकर त्यांना मोबदला भेटावा. या आणि 17 तारखेपर्यंत आमच्या तालुका शासनाला विनंती केली आहे की आम्हाला लवकरात लवकर मोबदला भेटावा म्हणून. 17 तारखेपर्यंत जर मोबदला नाही भेटला, मोबदला म्हणतो मी, पंचनामे नाही, मोबदला जर नाही भेटला तर संभाजी ब्रिगेडच्या वतीनं या ठिकाणी आमरण उपोषण होईल किंवा त्यापेक्षा मग संभाजी ब्रिगेड स्टाईल आंदोलन होईल, एवढं मी शासनाला विनंती करतो. जय जिजाऊ, जय शिवराय.
घोडमध्ये माझे 7 ढोर शेड गेले पूर्ण वाहून, आकडा गेला पूर्ण, 2 बोरच्या मोटारी, हिर बुजून गेली पूर्ण. म्हणजे काही नुकसान असं काही झालं काही राहिलं नाही आपलं वावरामध्ये. म्हणजे पूर्ण माहिती हेच गेलं समजा शेतातलं.
पंचनामा झालाय का?
मॅडम, तलाठी मॅडम फक्त पंचनामा केली.
किती दिवस झाले तुमचं म्हणजे एवढं नुकसान होऊन?
28, 29, 2 दिवस. 29 तारखेला नुकसान झालं. हां.
आतापर्यंत तुमचा पंचनामा झाला नाही?
नाही. दुसरा पंचनामा मॅडम, तलाठी मॅडम, त्यांच्या साहेब आले नव्हते, कोणी आलं नव्हतं आपल्या इथं बघायला पूर्ण.
तुमच्याकडे कोणी आलं नाही शासनाचं आणि कोणी कोण आलं नाही?
नाही. नाही नाही.
गेल्या 60 ते 70 वर्षापासून एवढा मोठा पाऊस झालेला नव्हता.
पण 28 तारखेला जेवढा पाऊस झाला त्यामुळं अतिशय शेतकऱ्याचे एवढं काही प्रचंड नुकसान झालं, न भरून येण्यासारखं नुकसान झालं असताना सुद्धा प्रशासन कसल्याच प्रकारची त्याची दखल घेत नाही. उलट प्रत्येक गावामध्ये रस्ता जाण्यासाठी नाही, पिण्याचं पाणी चालू नाही, लाईट चालू नाही, हे सर्व असताना सुद्धा एकही कर्मचारी अधिकारी रस्त्याच्या बाबीमध्ये विचारायला तयार नाही, लाईटच्या बाबीमध्ये विचारायला तयार नाही, आरोग्याच्या बाबीमध्ये विचारायला तयार नाही, पंचनाम्याला कोणी यायला तयार नाही. किमान 2000 कोटी रुपयाचं कंधार तालुक्यामध्ये नुकसान झालेलं आहे. माझी प्रशासनाला विनंती आहे की आपण ताबडतोब ह्याच्यामध्ये दखल घ्यावं. एवढं मोठं नुकसान होत असताना हे प्रशासन सगळं झोपेचं सोंग घेतंय, ह्याच्याच कमाल वाटायला लागलेली आहे. किमान 2000 कोटी रुपयाचं ह्या पावसामुळे कंधार तालुक्याचं नुकसान झालेलं आहे. ही प्रचंड मोठी आपत्ती आहे शेतकऱ्यासाठी, प्रचंड मोठी धाड आहे. 10 वर्ष, पुढच्या 10 वर्ष शेतकरी उभा राहू शकणार नाही अशी परिस्थिती ह्या ठिकाणी ह्या कंधार तालुक्यामध्ये निर्माण झाली असताना सुद्धा कोणीच त्याची दखल घ्यायला तयार नाही, कोणीच कसल्याच प्रकारचं काही त्याला सहकार्य करायला तयार नाही. ह्यासाठी अतिशय तीव्र अशी नाराजी ह्या ठिकाणी व्यक्त करून संभाजी ब्रिगेडच्या माध्यमातून ह्या सर्वांनी हे करून त्या ठिकाणी 17 तारखेला उपोषणाचं ह्या ठिकाणी नियोजन केले आहे. आमरण उपोषणाचं नियोजन ह्या ठिकाणी केलेलं आहे. एवढं आपत्तीच्या टायमला उपोषण करण्याची गरज व्हावी किंवा गरज पडावी हेच हे सातवं आश्चर्य आहे. प्रशासनाला विनंती आहे, ताबडतोब रस्ते चालू करा, पाण्याची सोय करा, लाईटची सोय करा, ताबडतोब पंचनामे करा. खरडून गेलेले आहेत, जमिनी खरडून गेल्या, त्याच्यातले ठिबक वाहून गेले, विहिरी बुजून गेलेले आहेत, जुपन, नांगर, वखर, बैल, कोंडण सगळं सगळं काही चाऱ्यासहित वाहून गेलेलं आहे. तरी कसल्याच प्रकारचं कोणी पाहायला तयार नाही. त्यासाठी आमरण उपोषण 17 तारखेला ह्या ठिकाणी खंदारच्या तहसीलमध्ये होणार आहे, ही सर्वांना विनंती आहे.